नमस्कार भावांनो, सध्याच्या मराठी पिक्चरची अवस्था जर बघितली ना तर त्याला कारणीभूत कोण आणि ते एकमेकावर नावं घालत असतात बघा. जसे निर्माते, दिग्दर्शक, कलाकार हे ऑडियन्सवर नावं घालतात, तर ऑडियन्स म्हणते की तुम्ही चांगल्या त्या लायकीचे पिक्चर तर काढा, तर आम्ही नक्की तुम्हाला मान देऊ, सन्मान देऊ आणि तुम्हाला पैसा पण मिळवून देऊ. आता हे नेमकं इथं बरोबर कोण ते आपण बघायचं, ते सरळ सरळ कळतंयच इथं, त्यात काय वाद नाही आहे. पण एक मुद्दा इथं मला सांगायचा आहे की सध्या एक टॅगलाईन झालेली आहे बघा. कुठला पण मराठी पिक्चरचा ट्रेलर आला, टीजर आला किंवा पिक्चर आला तर त्यांच्या कमेंटमध्ये सोशल मीडियावर असं दिसत असतंय की काही लोक अशी कमेंट करत असतात की आपला मराठी माणूस आहे, मराठी पिक्चर आहे, जाऊ दे की त्याला पुढं, त्याला सपोर्ट केला पाहिजे. तर ही जी टॅगलाईन सध्या कोण वापरायला लागले माहिती आहे काय? जी लोक निर्माते, दिग्दर्शक जे हे चित्रपट काढणारे आहेत ना, त्यांची पी आर टीमच हे अशा पद्धतीचे कमेंट करायला लागलेत आणि ते ऑडियन्सच्या भावनेशी खेळायला लागलेत. आता ही अशी कमेंट एखादी जर दिसली तर साहजिकच ॲज अ मराठी आपण काय करतो, हा खरोखर त्याला लाईक करतो आणि त्याला नव्याण्णव टक्के दहा टक्के खरोखर क्रिटिकली विचार करतात, त्यांची सदसत विवेक बुद्धी ते वापरतात आणि त्याला योग्य पद्धतीनं काउंटर करतात. पण सांगायचा मुद्दा मला हा आहे की या टॅगलाईनचा खरोखर चुकीचा वापर व्हायला लागला या शब्दाचा, कारण अशी टॅगलाईन वापरून ते पैसे छापा लागलेत. या टॅगलाईनच्या मागं जी माणसं आहेत ना त्यांचे इरादे काही चांगले नाही आहेत, त्यांचा जो भावनिक खेळ जे खेळा लागलेत ऑडियन्स बरोबर ते एका साध्यासुध्या ऑडियन्सला समजत नाही. जर दहा लोकांनी अशी कमेंट केली किंवा दहा कमेंट आल्या, खरोखर आपल्याला सपोर्ट केला पाहिजे, हा बाबा गुलकंद नावाचा पिक्चर आला, इलू इलू नाईन्टी टू, त्याच्यामध्ये कशा कशावर फोकस केला स्त्रीच्या अंगांवरनी, हा आपला मराठी ऑडियन्स आहे, मराठी ऑडियन्सनी सपोर्ट केलं पाहिजे. तर एक दहा बारा लोकांनी अशा कमेंट केले की आपल्याला काय वाटतं की बाबा हा खरोखर मराठी ऑडियन्सनं सपोर्ट करूया चला. पण जो खरा ऑडियन्स वर्ग आहे ना त्याला फक्त मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही भावनिक होऊन असे पिक्चर बघायला जाऊ नका. एखादे थर्ड क्लास पिक्चर, खरोखर जे भावनिक पिक्चर आहेत ना, जसं चिमणी पाखरं म्हणा किंवा नटसम्राट म्हणा किंवा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय किंवा डोंबिवली फास्ट असू दे किंवा दुनियादारी हे नटरंग असू दे, हे जे भावनिक खरोखर तुमच्या जे भावनाशी खेळणारे पिक्चर, तो पिक्चरमध्ये भावनिक व्हा तुम्ही, पण भावनिक होऊन पिक्चर बघायला जाऊ नका. पिक्चर बघून तुम्ही भावनिक झालात, खरोखर तुमचे आनंद अश्रू आले, तुमच्या डोळ्यातनं पाणी आलं, काळजावर तुमच्या घाव घातला त्या पिक्चरनं, ठीक आहे. पण पिक्चर बघायला जायच्या आधीच तुम्हाला कोणतर भीक मागा लागले तिथं असं, आणि ते पण टॅक्टिकली ओपनली भीक मागितले जाते. ते गोलमालमध्ये म्हणत नाहीत का, ये भी कोई, म्हणजे ही काय भीक मागायची पद्धत आहे काय, या पद्धतीनं. फक्त सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ही लोकं तिथं बसून यांची पी आर टीम या एका टॅगलाईनचा चुकीचा वापर करायला लागलेत की आपला मराठी माणूस आहे आणि त्याला पुढं जाऊ द्या आणि त्याला येऊन सपोर्ट करा, ही टॅगलाईन वापरतात. मग लोकांना त्यांनी खुळ्यात काढायला चालू केलं आहे. तरी पण आपली माणसं काय माहिती आहे काय, किती जरी शहाणी आहेत आपण म्हटलो तरी मराठी माणसाचा एक प्रॉब्लेम आहे, तो भोळा आहे माणूस.
तू भोळा आहे, त्याला कोण असा जरा का नाही लय आपलं आपलं म्हणून असा आला की नाही दे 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 म्हणून, तो आपलं खालचं काढून त्याला देईल. हां, ती कुठली आपली तुकाराम महाराजांची ओवी आहे ना, हां, आपले म्हटले की देऊ आपल्या अंगाचे काढून पण देऊ ते आणि नाठाळाला हा देऊ काठी, त्या पद्धतीनं आहे. पण आता काठी द्यायची वेळ आलेली आहे, कारण आपला मराठी मुलगा आहे, मराठी माणूस आहे, मराठी पिक्चरला सपोर्ट करा या शब्दाचा या वाक्याचा चुकीच्या पद्धतीनं वापर करायला लागले. ही जी पिक्चरची टीम आहे, फक्त तिथं सतर्क व्हा तुम्ही, तिथं सतर्क व्हायचं. तुम्हाला पिक्चर खरोखर त्याचा तुम्हाला ट्रेलर आवडला, त्याचा टीजर आवडला किंवा तुम्ही माउथ पब्लिसिटी कुणाकडून तर ऐकला तुमच्या मित्रांकडून, तर तुम्ही पिक्चरला जावा. किंवा मोस्ट अवेटेड तुमच्या हिरोचा आहे बाबा, एखाद्या दिग दिग्दर्शकाचा आहे, फक्त मराठी आहे म्हणून सपोर्ट करायला जातो असं म्हटलं ना, तर मराठी पिक्चरची जी सध्याची अवस्था आहे ना, तर त्याला कारणीभूत जे काय आहेत त्याच्यामध्ये तुमचा सुद्धा वाटा आहे हे लक्षात ठेवा. एखादा पिक्चर खरोखर त्याची सिनेमॅटोग्राफी म्हणजे त्याचं छायांकन असू दे, चित्रीकरण असू दे, त्याची कला, गाणी, म्युझिक या सगळ्या गोष्टी बाबा, त्याची वेशभूषा, या सगळ्या गोष्टी या जर चांगल्या असतील ना, खरोखर तुम्ही त्याला न्याय द्या. पण यातलं काहीच नाही आहे चांगलं, फक्त मराठी भाषेतला आहे तो पिक्चर, फक्त महाराष्ट्रातला आहे, म्हणून अशा कुठल्याही माणसाला, कुठल्याही व्यक्तीला अजिबात सपोर्ट करू नका, कारण ती लोकं तुमच्या भावनेशी खेळायला लागलेत आणि स्वतः गल्ला जमवा लागलेत आणि बदनाम व्हायला लागले कोण? मराठी पिक्चर बदनाम व्हायला लागलाय. फक्त शेवटी मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की पिक्चर मराठी आहे, मराठी माणसानं बनवला आहे म्हणून बघायला जाऊ नका. भावनिक होऊन पिक्चर बघायला जाण्यापेक्षा पिक्चर बघून भावनिक होणं कधी पण चांगलं. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.